नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पोळीचा अतिशय टेस्टी असा नाश्ता. तर हे मुलं नक्कीच आवडीने खातील आणि स्नॅक्ससाठी सुद्धा तुम्ही झटकीपट हे मुलांना तयार करून देऊ शकतात. तर सुरुवातीला इकडे आपण चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर, मग त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि थोडंसं असं जिरा पावडर मी त्यामध्ये ॲड केलेली आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच चवीनुसार मीठ देखील मी यामध्ये टाकलेलं आहे. आता पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळच बनवायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी तुम्हाला आवश्यक असेल तेवढं तुम्ही ॲड करू शकतात. तर इकडे मी अजून पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपलं हे बॅटर बनवून तयार आहे. लिक्विडच बॅटर आपण बनवायचं आहे. तर इकडे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई थोडंसं गरम झाली की त्यामध्ये आपण तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि तेल इकडे आपलं गरम होतं तोपर्यंत साईड बाय साईड मी एक चपाती घेतलेली आहे आणि इकडे मी सुरीच्या साहाय्याने त्याचे असे बारीक असे पहिले उभे काप करून घेत आहे. तसे आपले काप करून झाले की त्यानंतर त्यांना फक्त असं मीडियम साईजमध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारचे स्टिक्स तयार होत्या चपातीचे. तर इकडे तुम्ही बघू शकतात की जे उभे काप मी केलेले होते आता त्यांना मी मधून देखील कट करून घेतलेलं आहे आणि असं स्टिक्ससारखं म्हणजे चपातीचे स्टिक्ससारखं आपण तयार केलेलं आहे. आता फक्त आपला जो लिक्विड बॅटर होता त्याच्यामध्ये आपल्याला हे डिप करायचं आणि आपल्याला हे फक्त फ्राय करून घ्यायचं आहे.
तर ज्या पद्धतीने आपण भज्यांचं पीठ बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. तसंच तेलामध्ये पण आपल्याला तसंच तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, कारण जर आपण हाय फ्लेम ठेवली तर मग ते लाल होण्याची शक्यता राहील. तर मस्त आपल्याला असं लो टू मीडियम फ्लेमवरच त्यांना तळून घ्यायचं आहे आणि त्या प्रकारे ते मस्त अशी कुरकुरीत बनवून तयार होतात. तर इकडे तुम्ही बघू शकतात की त्यांना छान असा कलर देखील आलेला आहे. तर आता जे राहिलेले बाकीचे स्टिक्स आहे ते पण मी असेच डीप करून फ्राय करून घेते. तर हे बनवायला खूपच सोपं आहे. तसंच मुलं जर कधी कधी चपाती खायचा कंटाळा करतात तर तुम्ही मुलांना हे झटकीपट बनवून देऊ शकतात. मुलांना तुम्ही टिफिनला देखील हे देऊ शकतात, त्यामध्ये चपाती देखील असते. तसंच यामध्ये आपण चना डाळीचं पीठ देखील कमी वापरलेलं आहे. भज्यांसारखंच आपण हे बनवतो, पण भज्यांमुळे बऱ्याच वेळेला आपल्याला जळजळ होण्याची शक्यता असते, तर त्यापेक्षा नक्कीच हे चांगलं आहे. तर आपल्या सगळ्यांना हे भजे फारच आवडतात, तर नक्कीच तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. तर तसे तुम्ही ह्या पद्धतीने जर भजे बनवले तरी देखील चालेल, हे खायला खूपच छान लागते आणि मुलांना देखील तुम्ही हे देऊ शकतात, मुलं नक्कीच आवडीने खातील. तसेच घरात जर कोणी पाहुणे आले त्यांनासुद्धा तुम्ही ही झटकीपट बनणारी रेसिपी बनवून खाऊ घालू शकतात. यामध्ये फक्त चपाती आणि आपण चणा डाळ या दोनच गोष्टी वापरलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती पोह्यांच्या पापडाची, रव्याचे आणि बटाट्यांच्या पापडाची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे, ती निश्चित जाऊन तुम्ही बघा. Thank you.